Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
रस्ते विकास कामांना गती देऊन वेळेत पूर्ण करा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निर्देश. मुंबई. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून राज्यभरात सुरू असलेल्या विविध रस्ते विकास प्रकल्पांना गती देऊन ती वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिले. रस्ते प्रकल्पांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. मुंबई नाशिक महामार्गावरील रखडलेली कामे पूर्णत्वाकडे नेण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत, तसेच ज्या रस्त्यांचे काँक्रिटीकरण मान्सूनपूर्वी पूर्ण होणार नाही, अशा रस्त्यांचे तात्पुरते डांबरीकरण करून वाहतुकीस योग्य बनवण्याचेही त्यांनी सांगितले. कामे वेळेत पूर्ण न करणाऱ्या कंत्राटदारांना कोणतीही तडजोड न करता नोटिसा बजावाव्यात, असेही त्यांनी स्पष्ट निर्देश दिले. या बैठकीत मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील मिसिंग लिंक, कोकण कोस्टल महामार्ग, एक्सेस कंट्रोल महामार्ग, निवारा केंद्र प्रकल्प, शक्तीपीठ महामार्ग, पुणे रिंग रोड, जालना नांदेड समृद्धी कनेक्टर, गोंदिया भंडारा गडचिरोली समृद्धी एक्सटेन्शन, विरार अलिबाग कॉरिडॉर, वाढवण समृद्धी महामार्ग कनेक्टर, नवेगाव मोर सुरजागड ग्रीनफील्ड महामार्ग, नवीन महाबळेश्वर प्रकल्प, वांद्रे वर्सोवा सी लिंक यांसह विविध प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. शिंदे यांनी एमएसआरडीसीला दिलेल्या प्रकल्पांचे दर्जेदार व वेळेत पूर्ण होणे अत्यंत आवश्यक असल्याचे नमूद केले. तसेच एमएमआरडीए व सिडकोप्रमाणे झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पांमध्येही सहभाग घ्यावा, असे सांगितले. एमएसआरडीसीची कामे सुरू असलेल्या ठिकाणी राडारोडा दूर करून योग्य बॅरिकेड्स बसवावेत, पुलाखाली सुशोभीकरणासाठी झाडे लावावीत आणि पावसाळ्यापूर्वीची कामे तातडीने पूर्ण करावीत, असेही त्यांनी स्पष्ट केले. या बैठकीस एमएसआरडीसीचे व्यवस्थापकीय संचालक अनिलकुमार गायकवाड आणि सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.